सांगायचं माझं तात्पर्य असं आहे, स्त्रियांच्या हृदयामध्ये प्रेम आहे, आईच्या अंतकरणामध्ये प्रेम आहे बुवा. एक सांगू, प्रेमाने जग जिंकता येतं, पण माणसाला हेच कळत नाही बुवा आजकाल. हा, माणसं क्रोधाने जीवन जगतायत. हा, एवढे क्रोधी माणसं झालेत, एवढे क्रोधी झालेत. पाठीमागे एक घटना ऐकली बुवा मी, गाडीचा हॉर्न पाठीमागून वाजवला म्हणून समोरचा माणूस धावत आला आणि गाडीतल्या माणसावरती कोयत्यानं वार केले. मला खरं सांगा, किती क्रोधी माणसं आम्ही झालो बुवा, किती क्रोधी झालोय. अरे टिचभर बांधासाठी भाऊ भावाला आयुष्यभर बोलत नाही बुवा. एका आईच्या उदरात आम्ही जन्म घेतलाय, किती क्रोधी माणसं आम्ही झालो बुवा. आज आम्हाला गरज आहे ती म्हणजे प्रेमाची. सांगेल माझ्या ज्ञानोबाची शिकवण आहे बुवा, माणसानं डोक्यावरती बर्फ ठेवावा. काय माणसानं यशस्वी जर व्हायचं असेल ना तर डोक्यावरती बर्फ ठेवावा आणि तोंडामध्ये साखर ठेवावी. काय डोक्यावरती बर्फ ठेवा आणि तोंडामध्ये साखर ठेवा, अशा माणसाला या जगात मरणच नाही बुवा, मरण नाहीये. प्रेम दिलं पाहिजे या जगात. प्रेम हे फार अमूल्य त्या ठिकाणी गोष्ट आहे बुवा. हा, जगाच्या पाठीवर प्रेम फार मोठं आहे. पण सांगेल, आज आम्ही प्रेम हरपत चाललोय. हा, आज आम्ही प्रेम का हरपतोय त्याचं कारण आज आम्ही रंगारंगात वाटायला लागलोय. त्याचं कारण आज आम्ही जाती जातीमध्ये वाटायला लागलोय. त्याचं कारण आज आम्ही पंथा पंथात वाटतोय. अरे सांगेल बाबा, इथं एकच धर्म आहे जो नीतीचा आहे, जो सत्याचा आहे. धर्म धर्म म्हणजे काय मी सांगेल, धर्म म्हणजे काय तर जो नीतीने जगतो ना त्याला धर्म म्हणावं, जो सत्याने जगतो ना त्याला धर्म म्हणावं, जो सगळ्यांना एकत्र घेऊन जगतो ना, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर आणि वर्म सर्वेश्वर पूजनाचे, जो या सगळ्या गोष्टी जपतो ना त्याला धर्म म्हटलं पाहिजे. हो खरा तो काय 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 एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे रे ना.
कोणी म्हणल का याच्या कशात गाठ आहे म्हणून? ही भजनाची ताकद आहे बुवा. विठाला विठाला विठाला. प्रेम दिलं पाहिजे आणि प्रेम हे आईकडनं मिळतं. मी सांगेल बुवा, आईचं रूपक काय? त्याचं कारण आईच्या ठिकाणी ते लेकरू कितीही खट्याळ असू द्या, कितीही नटखट असू द्या, कितीही खोडसळ असू द्या, तरी सुद्धा तुझी अनवाहीन गा देवराया ओ बहु आवडस जीवा पासोनिया, बहु आवडस जीवा पासोनिया पासोनिया कानडी या विठोबा. त्या आईला आपलं लेकरू आवडत असतं, म्हणून ज्ञानोबारायांना हे माहिती होतं की आम्ही जर देवाला आईच्या भूमिकेत जर हाका मारली, आमच्या आमच्या जीवन जगण्यामध्ये जर आमच्याकडनं काही पाप झाला असेल, काही खऱ्या अर्थानं अधर्म जर घडला असेल ना, तर ती माझी माय आम्हाला पदरात घेईल. कारण आईच एक अशी गोष्ट आहे की आई लेकरू कसंही असू द्या तरी सुद्धा त्याचे सर्व गुन्हे हे पदरा आड घेते, म्हणून आईचं रूप आहे. हा, सांगू तुम्हाला, अनेक संतांनी देवाला आईच्या रूपकातच हाका मारले. आता मला खरं सांगा, विठ्ठलाला विठाई म्हणणं हे स्त्रीचं रूपक आहे का पुरुषाचं आहे? विठाई हा शब्द स्त्रीलिंगी आहे का पुल्लिंगी आहे? स्त्रीलिंगी आहे. मग आता ऐका प्रमाण. हो विठाई की ठाई माझे कृष्णाई कानाई रंगा येई वो ये, रंगा येई वो ये, रंगा येई वो ये, रंगा येई वो
रंगा येई वो ये, रंगा येई वो, रंगा येई वो, रंगा येई वो.
हो, विठाई हा शब्द स्त्रीलिंगी आहे. चला अजून सांगूच का तुम्हाला? काटे बुवा, राम बरवा कृष्ण बरवा सुंदर बरवा बाईयानो. आता मला खरं सांगा, सुंदर बरवा बाईयानो हा शब्द स्त्रीलिंगी आहे पुल्लिंगी आहे? स्त्रीलिंगी आहे. देवाला आईच्या रूपा रूपकात हाका मारले, कारण का ती माझी माय, तो माझा भगवान परमात्मा आम्हाला पदरात घेईल. अजून जर तुम्हाला प्रमाण सांगायचंच असेल तर ऐका गड्या. हो ये ग, ये ग, विठाई आवाजाचं फार वाटोळं झालंय, पण तुम्ही ऐका गड्या हो. हा. मलाही तेवढ्या ताकदीनं गायल्याशिवाय मला दम निघत नाही. हा? मला खाली जर गायलं तर मला असं वाटतं की ते न गायलेलं बरं. माझा स्वभावच असा आहे, फाटू द्या नाहीतर तुटू द्या, जेवढ्या ताकदीनं मला गायचंय ना तितक्या ताकदीनं मी बोलल्याशिवाय राहत नाही. ऐका बुवा, एग एग विठाबाई माझे पंढरीचे आई. आता पंढरपूर निवासिनी तो पांडुरंग आहे का देवी आहे? पांडुरंग आहे ना, पण तरी सुद्धा त्याला आईच्या भूमिकेत हा काय, कारण का आई कुठलाही गुन्हा झाला तर ती आई आपल्याला पदरात घेते. म्हणून माझे ज्ञानोबा आहे एका स्त्रीच्या भूमिकेत बोलताय, पण इथं ही स्त्री ही ज्ञानोबरायची मैत्रीण आहे. माझ्या ज्ञानोबरांना सुद्धा आईची भूमिका आहे बुवा. ओ ज्ञानाबाई माझी अनाथाची माय आहे ना, अनाथाची माय बघी माझे ज्ञानोबाराय एका स्त्रीच्या भूमिकेमध्ये अरे आपल्या मैत्रिणीशी संवाद साधताय. बुवा काय बोलताय तुम्ही, जरा तोंड सांभाळून बोला. ज्ञानोबारायची कुठे मैत्रीण असते का? तुम्ही डायरेक्ट म्हणताय की ज्ञानोबरायच्या मैत्रिणीशी संवाद त्या ठिकाणी संवाद साधताय. सांगेल बुवा, माझे ज्ञानोबाराय मैत्रिणीशी संवाद साधताय, पण इथं ज्ञानोबरायची मैत्रीण कोण आहे एकदा समजून घ्या. इथं ज्ञानोबरायची मैत्रीण आहे, अरे बुद्धिरूपी ही ज्ञानोबरायची मैत्रीण आहे. आणि या बुद्धीला, या बुद्धीसोबत माझ्या ज्ञानोबरायांनी संवाद साधलाय. अगं सखे, अगं साजने, साजनी हा शब्द मैत्रिणीला संबोधून आहे. आपण सखा म्हणतो कुणाला? मित्राला सखा म्हणतो. साजनी हा शब्द मैत्रिणीला संबोधून आहे. अग सखे, अग साजने, हरिराव रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. साजनी हा शब्द मैत्रिणीला संबोधून आहे. महाराज सुख झाले ओ साजनी हा शब्द आहे. चांगले चांगले आमचे महाशय याला सहाजनी म्हणतात. <laughs> काय मला असं वाटतं, एक दिवस मीही त्या कीर्तनाला होतो आणि त्यांनी गायलं बुवा रूप पाहता लोचनी सुख झाले ओ सहाजनी. मी म्हंटल गड्या त्या सहाजनीचं मला नाव तरी सांग. हा? सहाजनी हे नाव नाही, सुख झाले ओ साजनी. तो तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. मैत्रिणीशी संवाद आहे.
माझे ज्ञानोबाराय म्हणतात, अगं सखे, अगं साजने, जो योग्यांच्या ध्यानात नाहीये, जो योग्यांच्या स्वप्नात नाहीये, योगी यांचे ध्यानी ध्याताना तुळसी आणि तो तू अम्मापासी मागे पुढे, जो योग्यांच्या स्वप्नात नाही ना तो जगाचा मायबाप भगवान परमात्मा मी पाहिला.
देखिला देखिला माये देवाचा देव, देखिला देखिला माये देवाचा देव, देखिला देखिला देवाचा देव, देखिला देखिला देवाचा देव. विठ्ठला संदेह निमारे तुझे पडे, विठ्ठला संदेह निमारे तुझे पडे, देखिला देखिला देवाचा देव, देखिला देखिला देवाचा देव, देवाचा देव, देवाचा देव.